भास्कर कॉलनी येथे झाड पडून एक इसम जखमी. आज २५/०७/२०२४ रोजी ८:१५ सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षाला माजी लोकप्रतिनिधी श्री. संजय वाघोले यांनी माहिती दिली,दया क्षमा शांती इमारतीजवळ, भास्कर कॉलनी, गावंड पथ, नौपाडा, ठाणे पश्चिम या ठिकाणी मोठे झाड पडले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अग्निशमन दलाचे जवान १-फायर वाहनासह व १-रेस्क्यू वाहनासह उपस्थित झाले. सदर ठिकाणी घटनास्थळी व्यक्तीला दुखापत झाली आहे. काशिनाथ खांबे असे दुखापत झालेल्या व्यक्तीचे वय 53 वर्ष असून ते राहण्यास पंचगंगा सोसायटी, राबोडी, ठाणे येथे राहत आहेत. त्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. त्यांना गोडबोले हॉस्पिटल, ठाणे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदर घटनास्थळी पडलेले झाड अग्निशमन दलाचे जवान यांच्या मदतीने कापून बाजूला करण्यात आले.